नमस्कार मंडळी, कसे आसात? बरे मा बटवान माझे व्हिडिओ बघतो. तर आज असं गुरुवार, चंदगडचो बाजार आणि मार्गशीर्ष महिन्यातलं शेवटचं गुरुवार. तर संध्याकाळी आपण जांभळ्याक जाऊया, लक्ष्मीपूजन असताना. चला आता जातो आपण मम्मीसोबत बाजारात. तर आपली बारकी दिदी म्हणजे बारकी मावशी पण इली सूर्याची आणि मामी पण हा बाजारात. तर चला जाऊया आता बाजारात. चढावा जो दम लागलो. चला. बघा दीदी, मामी, मम्मी करा बाजार. आम्ही या बावटी उलटी इलो हा, म्हणजे शिवाजी चौकाकडनं येऊक नाही. आमचं रूम आहे त्या बाजार संपलो का रूम लगेच. आम्ही रूमकडनं येलो उलटी आणि शिवाजी चौकाकडनं येऊक नाही. आता अशी जायचं खाली.
चार माणसं खातील ना, मी घेतो, तुम्ही घ्या.
बाजारात गर्दी नाही हा, कारण दुपारचं इलो आम्ही. बघू शकता आता वाजले 12:30 झाले, 12:45. संध्याकाळी गर्दी होतली.
एकच लागलं तुम्ही आणि बारका एक देवा खाऊ.
लंबोदर शेठ, लंबोदर शेठ, काय म्हणतोस?
का नाही.
शाळा बिळा सुट्टी? एकटाच का रे? भूषण कुठं आहे?
काय कसं आहे हो मोठं आहे?
तुला पाहिजे 55 रुपये, 50 रुपये.
50 रुपये ना?
हा, हे 50 आणि हे 40.
याचं हे करून
देतो नाही की दिवसाचीच बसलोय.
टमाटर कसं आहे? आणि हे कसं रे?
20ला 5, 20ला 4, 5 रुपयाला एक, 20ला 5. देऊ काय?
डब्यात घे ना तर घ्या की. संध्याकाळी आणि तर 5-6 बारा.
50, 60, 70, 50, 60, 70.
आता बघा कोण इली, कोण इली बघा.
होय, मग तुम्ही खाली गेली अशी, खाली गेली अशी, हाय माझ्याकडे ना. हे काय आहे? पेंडका बांधूच्या आधी नको ठेव. पेंडके देत आहे 10-10 रुपये देऊन तुम्ही यातून काढले अशी.
कैसा होएगा रे दीदी तेरा? कसं होताला काय माहित आमच्या दीदी. तर मंडळी ऊन लागता म्हणजे निबार लागता तरी पण थंडी वाजता बरं नसल्यामुळे. फिराय आता बाजार आणि काय करतो लोक.
20 रुपयाचा पाव घ्या.
शेंगा एक नंबर आहे, तुम्हाला चांगल्या भरलेल्या आहेत. हे बघ चांगले.
घ्या तिकडे 30 रुपये. हा मग पिकलेले पिकलेले घ्या. सगळे हिरवे पिक्के लावले असे तुम्ही. आणि लावा एक. हे किती रुपये मावशी?
100ला 4, या 100ला 5. आणि काय आहे तो वाकून दाखव मग मला तो गारा.
अगं मावशी, माझे मी बी घेतले 120 रुपयाचा कसला झाड आहे. तुला का खोटं सांगतो? असला आणि आहे का बघ. किती रुपये? 20 रुपये.
मालच नाही आता.
20 रुपये.
50 50.
50.
120.
तर मंडळी बघू शकतात आपण आता पोहोचलेलो असू शिवाजी चौकात. तो बघा त्या शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे स्मारक.
ते मग घेतले.
तर मंडळी पिशवी आता आम्ही ठेवू आणि आता दुसऱ्या खरेदीसाठी जातो. बघूया आता काय काय घेतं ते. आपण फिरणारी माणसं, आपण फिरण्याचा कंटाळा येणार नाही, त्यामुळे आपण फिरतो. जीवाक बरा नाही तरी पण फिरतो. चला फिराया. तर मंडळी आपण पोचलेलो असं आता मानदेव चौकात. काय बघू शकतात मानदेवाचा मंदिर आणि असा मानदेव चौक. हे पण बघू शकतात दुकाना लागतात भाजी वगैरे.
बघा किती गर्दी आहे मेन रोडला. तर ह्याच्यात नाही ST वगैरे कशी जातील सांगा बघूया. गुरुवार तर हेच प्रॉब्लेम, ट्रॅफिक.
आम्ही बी आज चव बघतो
बघा STचं नाव घेतलं आणि ST येलीच. आणि आता बघा कशी कशी जागा गावतली या ST.
आणि काय घेणार आहे सा पुढे का?
आता ही गाडी पार्किंग लागलेली आहे.
चला का आता आपण
तर मंडळी आता आपण येलो किराणी दुकानमध्ये.
व्हिडिओ पाहिजे. कोणाच्या केळी घेऊन पाटणं पळालं? <laughs> पाणी थोडं मारा.
तर मंडळी बाजार तर झालो, मग आम्ही ट्रॅक्सन जाता. तर आपण आता जाऊ काय 4च्या गाडीने STत. तर आता 2:30 वाजले, अजून 4च्या ST time हा. तर आपण जाऊया रूमवर. चला. तर मंडळी बघू शकतात 3:45 वाजत दिले. तर बाजारात नाही गेले मी आणि थोडा आराम केलाय. तर आता जाऊया आपण स्टँडवर जांभरेक जाण्यासाठी. तर 4 वाजता गाडी असते आपली. तर चला जाऊया स्टँडवर. तर मंडळी आता आपण चहा पिण्यासाठी लसू पाटील साहेबांसोबत. तर मंडळी आपण कंट्रोल केबिनवरनं नंबर कळायला आपल्या गाडीचं 3392 हा गाडीचा नंबर. तर गाडी बघू शकतात काही लागली या, तर जाऊन आपण बसाया. कारण आज असा गुरुवार आणि गुरुवारची होता गर्दी, तुमका सगळ्यांना माहीतच असतला. तर आपण आधीच बसाया गाडीत. चला बसाया. मंडळी गर्दी बघा.
तर मंडळी, आपण पोचलेलो असतो जांभरे. तर आता जाऊया घराकडच्या. बघू शकतात, बोरिंगचं काम झाला. अरे, त्याला अजून पाईप लावणार.
रस्ते बी करता येते बघ.
कोण?
रस्ते बी करता येते.
कुठनं रस्ता शॉर्टकट?
ते बघ खाली. शॉर्टकट
खरंच की रे, आता मग ते ह्याला भेटलाय रस्ता. ग्राउंडात ना कसं केलं नाही.
रस्ता नव्हे, ते घालता येते.
तर मंडळी, हायलीच बोरिंग काढून थैला आल्याने बघू शकतात. गणेश शेठ, आलं तुझं घर. अरे का रे, चला आलो, चला आलो की, चल चल.
नाही,
ब्लॉगर बारक्या, ए ब्लॉगर बारक्या, काय म्हणतेस? व्हिडिओ करतेस तू? ब्लॉगिंग करतेस? कशी ब्लॉगिंग करतेस? चल ये. म्हणजे आपण घराकडे पोचलो. हे बघा खेळतात. तर आपण जाऊया घरात. चला. चपला बघा किती आहेत.
उठ. हो, आणि मध्येच कसा पोहा होता काय?
हा ले लुपलिया.
सण म्हणे ना ग खोया. हे गाजर ते नाही का ना, हे एक करूया म्हणतोय भाजी बटाट्याची. ती फक्त निवेदाच करूया म्हणतोय. ही निवेदाच होते खरं. आणि मी ती पालेभाजी वेगळी आणि ही वेगळी असं म्हणतोय. त्या दोन्ही वेगळ्या. पाल्याची वेगळी निवड.
तर मंडळी, मस्त की फ्रेश झालंय आणि आता व्हिडिओ मी फिरक जाय होतंय, व्हिडिओ करूच होतो पण राहून दे. जा मी आज बघतले तर आम्ही तुमका उद्या दाखवत आहे. आता कसा संध्याकाळी लक्ष्मीपूजनच्या टायमाक व्हिडिओ करू, ऑलरेडी व्हिडिओ मोठं झालेला हा. त्यामुळे आता डायरेक्ट तुमका मी संध्याकाळीच भेटतंय, म्हणजे गौरी लक्ष्मीपूजनच्या टायमाक. चला तर मंडळी, आत्ता वाजले आहेत 8:15, 8:30 झाले आहेत. तर आत्ता थंडी खतरनाक वाजता. तर मस्तपैकी पॅक झाले मी स्वेटर वगैरे घालून. तर आत्ता लक्ष्मीपूजनचे जे एकादश ठेवलेली होती ना, त्यांचं उपवास सोडण्याचा टाईम झालेला हा. तर आता त्यांका वाढतले आहेत, त्यांची ओटी वगैरे भरतले आहेत. तर आपण पण बघूया आणि तुमका पण दाखवूया कसं काय करतात. तर चला.
काचीवर.
मागेच घेऊ आता. जेवणाची बघू शकतात. या बघू शकतात लक्ष्मीचं पूजन, लक्ष्मीपूजन. जसं पहिल्या गुरुवारी मी दाखवलेलं तसंच हा सेम.
तेल घालायचं येऊ होते सगळ्यांना. घेऊन ये की.
मग सुनंदा घातला तिथे ना पिवळ्या कलरचा.
तू घेऊन ये की.
मोठा गावला.
काळा.
पुढे उभा.
बाबा.
कोकल्याचा.
बाबा सांगू गळ्यात घुंगर, बघितलं का? गळ्यातलं घुंगर केलं.
हाडूच ध्यान लय.
तुला काय गाणं म्हणू शकताय थोडं.
कुठल्या माझ्या वाटण्याचं वाट जास्त.
पुन्हा सांगू नको.
म्हणून आता कसं माहिती मग तुम्ही नंतर आणि मग म्हटलंस
नाही, मी
सुंदर कमी जेव.
एवढं पान ते
बारक्या तांबडे पापड नाही रे.
तुला आणि हेच दिलं नाही.
तू तांबडा आहे ना रे तू.
बघ ते बघून म्हणता उगीच नव्हे.
बाबाजी बाकीचा करना मस्करी आम्हास का?
ज्ञानोबा. वा, आहे तर लक्ष्मी प्रसन्न. तू मुद्दाम होती बारकी लावली मला. हा.
जाऊन दे, काय नाही, जे आली ते आली.
हा.
बस की जीव बस.
बरं.
जेवतो की इथं.
काय ठेवताय का? काय रे ते ज्ञानोबा?
मध्ये जरा उसत येते ना.
भाजी भाजी.
चल वाढ, भात वाढ, चल.
उतले वालगु उत पप्पा उतलेला.
आता येते.
काय हे, इथे एक, इथे एक दाना, तिथे एक दाना, कितीशी भाजी वाढलीस बघ, ते दह्यात भाजी वाढलीस. कळता ए बारक्या, कळता तू कुठे कुठे वाजले बघ भाजी. आमटी वाढ मला आता, जेवतो मी.
अरे आमटी कर.
आरती बघा, आरती. आरती, एवढी थंडी लागते तुला? तर मंडळी, मस्तपैकी जेवले वगैरे, आता 10:30 वाजले आहेत. तर आता आपण व्हिडिओ एडिट करूया आणि अपलोड करूया. बरोबर नाही म्हणता अपलोड करेपर्यंत 2 वाजतील, कारण हे नेटवर्क बरोबर नाही हा. हा, थंडीला सर्दी आणि वाढली. तर दिदी होऊ शकतात इतक्या थंडीत भांडी घासता. तर आपण आता व्हिडिओ एडिट करूया आणि अपलोड करूया. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. हा, खतरनाक थंडी.